बाप्पा, ह्याला अक्कल दे आणि ह्याला एवढी अक्कल दे की ती थोडी माझ्याकडे पण आली पाहिजे.
हे पोरा, हॅलो, या इकडं. मला मारायला घेतलंय, मला जबरदस्ती थांबून ठेवले.
पूर्ण होणार.
हे खरंच फुल पडलं.
बघितलं ना मी, हे काय इथून खाली पडला तो.
कुठेतरी पडला.
बांधतील बिंदील वाटतं. मला तशी मोठी लागेल का? आवरा मोठा अंग आहे. 4-5 मीटर लागेल हा.
जास्त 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 लागेल. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. लेट झोपलोय आणि लेट उठतोय. आलेला इथं तेजस कुठं होता?
झोपलेलो मी पण, सुट्टी नव्हती झोपली तर.
हा गे. तू रे पत्ती गेलो होता बोलत. किती वाजेपर्यंत? 4 वाजेपर्यंत. बाबा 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 रा. चला, झालेले आमची लेट सकाळ. काय गणपती घरात असल्यावरती लेट पण उठलोय. तर मावशी वगैरे आलेले आहेत सर्व. आता आम्ही घेतोय आरती करायला. डायरेक्ट मी आरतीला उठलोय, झोपलेलो होतो, आरती करण्यासाठी उठलोय. पण आरती पहिला करून घेऊया आणि नंतर मग आता जेवूया. जेवून द्यायचा. काही असो तो, काही बी असो, ओकल काही बी असो. चला. अजयांची सर्वांगी सुंदर उठशेंदुरांची, कंठी जळके माळ मुक्ताफळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना ते मान कामना पूर्ती. जय देव जय देव कचकची फरा. बघा कोण आलाय आणि आल्या काय मागतो, अक्कल मागतोय स्वतःसाठी.
बाप्पा, ह्याला अक्कल दे आणि ह्याला एवढी अक्कल दे की ती थोडी माझ्याकडे पण आली पाहिजे.
<laughs> म्हणून बोललो ना, सुरुवात तुझ्यापासून कर.
मस्त वाटतं.
आणि बाप्पांना माहितच आहे ना कोणाला अक्कल कमी आहे ती. <laughs> ते डुप्लिकेट आहे पण भारी ओरिजिनल वाटतं ना. मस्त. हे बघा
बाप्पांना माहितीये तुला अक्कल नाही, म्हणून तर ते मी त्यांच्या मागते की ह्याला दे अक्कल.
बाबा, असा बी आहे का विषय?
हा, तुम्ही घातलं याला हार.
अरे ते पुरत नाही ना हातांच्या. ते थांब, थोड्या टायमात काढू, थांब ते हार. मग ते वेगळं. मूर्ती कशी वाटली?
मस्त.
तर तू आलीच नाही रे डेकोरेशन करायला. मला वाटलं येशील डेकोरेशन बिकोरेशन करायला तो.
मी बोललेली येते पण तूच बोलायला अक्षू आराम कर.
अरे हा, बाप्पांचा म्हणून खोटा
मी आलेली पण तूच. हे बघ, फुल पडलं, फुल पडलं.
ना, म्हणजे तुझी मनोकामना पूर्ण होणार.
हे खरंच फुल पडलं, शपथ.
बघितला ना मी, हे काय इथून खाली पडला तो.
इथून इथून कुठेतरी पडला. Thank you, love you.
अगे गे गे काय, चलो चलो चलो. बरीचशी मंडळी येतात. ते काय होतं माहिती का, ब्लॉग काढायलाच विसरून जातो मी. आले का बोलत बसतो. आता पण गावातले मंडळी आलेले आहे, त्यांच्याशी पण बोलता बोलता विसरून गेलो. आधीचचा फोन आलेला, तो पण येतोय. तो वाटतं किरणदाच्या इकडे गेलाय, मग तिकडून तो येईल.
ओपन आहे. अरे ओपन करणार आहे मी.
तेवढा पण नाही तुला ओपन करता. तू का पोरगी आहेस का पोऱ्या आहेस?
हा तुझा चष्मा डोळ्यात नजरेचा आहे की बीबी तू जाणार असते
भाई दुपारी 2 वाजल्यापासून येणारा माणूस आलेला आहे 4:30, 4 किती वाजता आला टाइम नाही बघितला, पण आला. आणि आल्याच्या नंतर आमची गप्पा गोष्टी चालू. काय विषय होता?
मला वाटतं एक घंटा तर आम्ही गप्पा गोष्टी केल्या.
तो होता कुठं आता एवढे दुपार पाचशा
दातिवली, दातिवली गावात, बापरे, यांचं दातिवली गाव म्हणजे प्रेमल.
प्रेमळ.
दातिवलीवाल्या हो, तुम्हाला सांगता, प्रेमल म्हणजे याच्या घरी गेलो, आमच्या घरी चल, आमच्या घरी आणि जेवायलाच बस, हेच कर तेच कर. त्याच्यामुळे आम्हाला इथे 3-4 घंटे दातिवलीमध्येच गेलो.
बरोबर.
त्याच्यानंतर मॅककडे आलो आणि आता माझा ब्लॉग बंद आहे काय कारणास्तव. मॅकच्या ब्लॉगमध्ये सांगता काय सुंदर डेकोरेशन केलं, तसं त्यांनी तर सांगितलं असेल, पण स्वतःच्या तारीफ स्वतः कशी करेल एवढी सगळी मेहनत त्याला खरंच.
बरोबर. नाही, कारण की मी स्वतः का केली तारीफ माहिती का? कारण की मी डेकोरेशन स्वतः केलेलं नाहीये, ज्याने केलं माझ्या मित्रांनी केलेलं आहे.
अच्छा, हा मग ठीक आहे.
<laughs>
डेकोरेशन एक नंबर केलं आणि एकदम खुला खुला असं वाटतं खरंच ढगबी केलंय आणि लाइटिंग वगैरे आणि खूप सुंदर आहे. आणि प्रत्येक वेळी मॅकचं काही ना काही युनिक असेल, तुम्ही बघतच असाल. जे नवीन आले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय बोल
आणि इकडे मिस महाराष्ट्र बसलेले आहे आणि जर
नक्कीच.
माझा
लगीन करायचं आहे, हिला मिस्टर इंडिया वगैरे कोणी बनत असेल तर त्याने पटकन करून टाका.
हो ना, शोधा ना. मी दर पाळी ब्लॉग मध्ये सांगतो की भाई कोणतरी कमेंट करा, कोणतरी डीएम करा डायरेक्ट जाऊन.
अरे मग मी
इंस्टाग्राम वरती अकाउंट आहे akshu.shirke म्हणून जा.
पण मिस महाराष्ट्र आहे तर जरा लेवल अपग्रेड असला पाहिजे.
हा, मग जाऊन जाऊन करा, बघा एवढी चांगली सुंदर बघा कशी दिसते, एवढी छान. कोणतरी करा बाबा एकदाशी, नाही का लगीन.
दिसायला सुंदर आहे, सगळ्या गोष्टी सुंदर आहेत, फक्त जरा डोका खातं तेवढा जरा हे करा.
पण
आणि तिचा डोका कुठे आहे ते मॅक्स तुम्हाला सांगेल मी, कारण मी जरा कसं आतमध्ये जाऊन लवकर पोहोचल ना, म्हणून तुम्हाला लांबूनच सांगतो त्याचा डोका कुठे आहे, बाकी तुम्ही फिलिंग समजून घ्या.
डोक्यावर लागले, थांबा. हा. कुठे आहे रे डोका?
माझं डोकं तुझ्या डोक्यात आहे, माझं डोकं बरोबर आहे.
यस, तुला माहित आहे.
म्हणजे तुझ्याकडे डोका नाही मान्य केलं तू,
हा,
या काय मग,
म्हणजे तुझ्याकडे डोकं नाही मान्य केलं तू,
डोका नाही मान्य केलेलं ही गोष्ट.
हा काय मग डोकं नाही माझा.
त्याच्या डोक्यात का कुठे आहे? ती खोपडी आहे, ती खोपडी आहे,
तसं नाही, आतमधला
या दोघांचा डोकं इथे, ह्याचा इथे आणि ह्याचा इथे.
मेंदूचा भाग, मेंदू मेंदू
भेजा भेजा नाही तुला डोक्यात.
मेंदूचा प्रकार नाही.
अरे आता आल्याला काय बोलणार का ते जाऊ दे.
अरे मला उलटा प्रकार.
आल्याला काय बोलणार की देव बाप्पा मला अक्कल येऊ, म्हणजे स्वतःला बोलते अक्कल येऊ दे.
नाही नाही, मी याला बोलले ते खरंच फुल पडलं, शपथ फुल पडला.
बोलते अक्कल येऊ दे म्हणजे बाप्पाकडे मी स्वतःसाठी अक्कल मागितली.
अरे आई काय ती काय बोलली की तू काय बोलली मॅकला अक्कल येऊ दे आणि फुल पडला, बट ऑब्विसली तुझा डोका त्याच्यातच आहे ना.
अक्कल आहे.
आईला होतं असं का का असं का विषय तिकडे झाला ना, म्हणजे स्वतःसाठी मागला आणि देवाने पण ते मान्य केलं.
हा झाला बघ.
मग देव देणार आहे,
म्हणजे पब्लिक समजून घ्या, अक्षूकडे डोका नाहीये, जे काही डोकं आहे ते तिच्या म्हणण्याप्रमाणे आणि बापाच्या म्हणण्याप्रमाणे मॅककडे, म्हणजे डोका
नाहीये प्रमाणे माझ्याकडे आहे, समजला.
मग तरी पण तिला अक्कल नाही आहे.
नाही. अरे तुझंच डोकं आहे ना ते,
कोण बोलल?
मग त्याचं पण आहे ना अर्धा डोकं.
मग तो त्याच्या डोकं त्याच्यासाठी वापरतो, जेव्हा तू येतो तेव्हा तुझा डोका चालू होतो ना.
आत्ता आत्ता आता शब्दांना शब्द आहेत आमच्याकडे,
मतलब फस गई फस गई
किती तुम्ही असं असं केलं,
शब्दांना सांगतो
फस गई फस गई.
किती तुम्ही असं असं केलं,
आमच्याकडे.
असे म्हणजे तुम्ही असाल मॉडेल, आम्ही ब्लॉगर आहे, आमच्याकडे आमची वाणीच आम्हाला देवाने दिली आणि आमची वाणीने
असं असं.
खूप खूप
आम्ही लोकांना गप्प करू शकतो.
तुम्ही किती बोलता रे?
गप्प करू शकतो, ही गोष्ट खरी आहे.
आम्ही बोलतो म्हणजे आम्हाला कामच आहे
समजलं
याचं करू शकतो, असं करू शकतो.
आमचं बोलणं.
कोण मी
याचं तर शब्द असे असे तुम्हाला माहिती.
कसे ना डायरेक्ट.
डायरेक्ट इकडे.
अरे काय बोलता, अरे यार काय यार जबरदस्ती आहे, यांच्या गावाला दादागिरी करतं हे पोरा. हॅलो, या इकडं मला मारायला घेतलंय, मला जबरदस्ती डांबून ठेवले, आता बांधतील बिनतील वाटतं मला. रशी मोठी लागेल का, आवरा मोठा अंग आहे, 4-5 मीटर तर लागेल हा.
जास्त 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 लागेल.
काय जबरदस्ती आहे ना,
जाऊ दे, हिला इथंच जायचं रे, टेन्शन नाही जा.
ए काय करू माहितीये का,
त्यांच्या इकडे आहे म्हणून दादागिरी करतात.
हा
ती रशी चालेल का तुला?
येतील आमच्या कल्याणला तेव्हा आम्ही पण दादागिरी करू.
नाही जमणार ती, ती नाही जमणार.
ती
कल्याणवाले हो, हे बघा डोंबिवलीवाले दादागिरी करतात ना, कल्याणवाले हो, ही कल्याणवाले सोडू नका, हिला बांधून ठेवा.
ही इकडची आहे, करडी गावात.
हा बरोबर बरोबर. ए, मूर्ती कशी वाटली? मूर्तीबद्दल कोण बोललाच नाही रे
मस्त
मी बोलली मगाशीच.
डेकोरेशन.
मूर्ती रूप तर विष्णू भगवंताचं आहे, त्यात काही शंका नाही. आणि मॅथचे जेवढे कॉन्सेप्ट असतात ते विष्णू भगवंतांच्या रिलेटेडच असतात.
हा,
राधे राधे म्हणजे श्रीकृष्ण असेल, म्हणजे असं नाही की दुसऱ्या देवांना मानत नाही, पण त्याला तो एक वेगळा एक आवड आहे, त्याच्यामुळे तो रूप पण खूप सुंदर आहे.
जेवढे पण काय काय आवड.
आणि मूर्तीचा कलर सगळ्यात बेस्ट कलर आहे मूर्तीचा.
हा, या कलर मस्त आहे.
सजावट वगैरे तर सर्वकडे असतं, कलर खूप मस्त आहे. आणि मूर्ती कशावर बसले? खुर्ची सोफ्यावर आहे का?
महादेव मध्ये जी गादी असते ना वैकुंठाला, त्या हिशोबाने ती बनवलेली आहे.
हा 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 हा.
म्हणजे ती नाग नाही तो, ते नाग वेगळा असतं, शेषनाग वेगळा आहे ज्याच्यावर आपल्या आता शेषनागचा पण माहिती आहे ना तुला? शेषनाग कोण माहिती आहे की तुला? प्रभू श्रीरामासोबत शेषनाग कोण होता? लक्ष्मण. आणि श्रीकृष्णासोबत शेषनाग कोण होता?
एवढा देव धर्म केलेला असतं
बलराम.
बलराम.
तर आज आता
समजलं?
पाप जास्त करते, पुण्याचा वाटा कमी आहे.
येस.
एक पुण्य पण आहे.
त्याच्यामुळं
Shut up.
नरकात एक स्पेशल सीट रिझर्व करून ठेवलेली आहे देवाने तुझ्यासाठी.
<laughs> Miss India.
तिला इथंच ठेवणार आहे धरतीवरच.
मिस इंडिया, त्या सीटवर मिस इंडिया नाव लिहून ठेवलंय यमराजाने.
नाही, मिस इंडिया.
हायला डेंजर डेंजर
तू पण नरकात जाणार आहे, आपण तिघं पण नरकात भेटणार.
नाही नाही नाही, आम्ही नाही, आम्ही पुण्य केले बाबा.
डेंजर काम. हे आमचे गप्पा गोष्टी चालू असतील, तुम्ही बकवास ऐकू नका.
आमच्या सबस्क्रायबर लोकांचे आम्हाला पुण्य आहेत.
चला चला मंडळी, या साईडला काल दर्शनला बघितलं आपण डेकोरेशन करताना, आणि आज आलेला आहे इथं भाऊ आपला धीरज, धीरज सागर, धीरज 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 सागर धीरज सुमित, कारण की आपले सागरचं नाव धीरज पण आहे आणि धीरजचं नाव सागर पण आहे. <laughs> आलेलं. अरे तुम्ही सेम टी शर्ट घातले काही?
मग साधं कामच नाही. बँडवाले.
अहो बँड नाही, ब्रास बँड असं पूर्ण बोला. ब्रास बँड भाई, व्हॅल्यू आहे, क्वालिटी काम आहे. आगसनचे आहेत भाऊ लोक आणि त्यांच्या काय ना तुमचं ब्रास बँडचं नाव आई एकवीर असं काहीतरी ना?
जय गावदेवी जय
जय गावदेवी. तुला नाव काय लक्षात नाही की स्टोऱ्या टाकते?
विचार करतो मी त्यात.
<laughs> जय गावदेवी, जय गावदेवी, जय गावदेवी, जय हनुमान, जय एकविरा, जय जरीमरी, सर्व एकदाच लिवाता ना मा.
लास्ट मोठा नाव आहे ना, म्हणून विचार. जय हनुमान ब्रास बँड. मग तो इंस्टावाला बाहेर करतील आम्हाला.
<laughs> इंस्टावाला बाहेर काढला असता.
मेन्शन करायला गेलो तर कसं नाव टाकायला लागेल त्याला.
बरोबर बरोबर. आता इथं सुमित आणि धीरज आणि म्हणजे आपली सर्व पोरच होती डेकोरेशन करणार, कारण की बऱ्याचशा लोकांना तुम्ही लोक ब्लॉग कालचा बघितला असेल आणि आजचा दुपारचा पण बघितला असेल तर विचारत होती. आणि मला एक मित्र मला बोलला की तुझा डेकोरेशन खूप भारी केला आहेस तू, म्हणून तू स्वतः तुझ्या तोंडाने बोलू नाही शकत. मी त्याला बोललो मी माझ्या तोंडाने बोलू शकतो, कारण की मी ना डेकोरेशन केलं, मित्रांनी केलेलं आहे <laughs> म्हणून भारी झालेलं आहे. तो आदेश बोलतो बोलतो तुम्ही स्वतःची तारीफ नाही करू शकत ना तू स्वतः. अरे बरं मी केलाच नाही तर मी करू शकतो तारीफ. बरं बरं सुमितचाही केलेला आहे. सो भाऊ लोकांना नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा बिंदास. डेकोरेशनची कामं फटाफट घेतात, कुठलाही काम घेतात नाही का, इव्हेंट. आणि जसं जसं तुम्हाला पाहिजे असेल तर फोटो व्हिडिओ दाखवा. ते कॅमेरा चालू झालं काही बोलत नाही रे तुम्ही, काही विषय म्हणजे
इसके पीछे कहानी है.
काय? सागर सागर बी काही बोलले नाही.
इसके पीछे कहानी है. सबकेच काही बोलणार.
पटक्याच काही बोलगा.
बाल्या मोकला.
पोरा अशीच असतात आपली, लाजतात, म्हणजे असा विचार करत कोण काही बोलला नाही बोलला आणि कॅमेरा ऑफ झाला का मग भाई टोन थांबणार नाही, असा विषय असतो
या जबागा कसा असतो.
ना. चलो, आणि इथं आल्याच्या नंतर आता बघू कोण कोण अजून मंडळी येते. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sachi, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. चला मंडळी आले तर शैलेश खास करून करोडाचे दोन गाड्या घेणारा माणूस म्हणजेच आपला शैलेश. अरे एकाने कमेंट केली आपले व्हिडिओ, बोलतो फॉर्च्युनर बोलतो 50 लाखाला येते. बरं आम्ही एक साथ दोन घेतल्या मग किती झाले? हा बोलतो मग बरोबर 1 करोड. त्यांनी कमेंट नंतर डिलीट केली. मग नाही असू दे, पोरगा घ्यायलाच पाहिजे ना बाई, बिनजोडचा बादशाह सध्या तो. अक्षय तू करा बाहेर थांबले. ए हँग ये इकडं. या मुलांनी तर माझं नाव ठेवलं हँग. हँग प्रवीणदा आहे, वहिनी आहे, पारस आहे. बीचवर लग्न करायचं येत्या 2 वर्षामध्ये, बघा कोण आहे का. एकुलता एक पोरगा आईचा, पप्पाची 2 मुलं पण आईसाठी एकच मुलगा आहे प्यारासा. नाही का करायचं ना लग्न का दादाचं झाल्यावरती?
अक्षय त्याला घे पंचायत घातलो.
हा मग तू बोलतोय पालून आणणारस, खरी गोष्ट आहे काय? मम्मी काय बोलली, बोलते पळून आणणारस? नाही ना, मम्मीचे पसंत नाही का पप्पाचे?
नंतर बघू.
नंतर बघू, नंतर
आता ब्रेक आहे.
नंतर. इथं अखिलेश आहे, भावेश आहे. कालच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल भावेशचे डोळे कसे वठारलेले होते, भावेशने डोळे.
रात्रभर जागताना जेवण बनवताना 4 वाजेपर्यंत.
मग ए क्रियांश के ये बघ इकडे आला. ए काय बोलतस? होय काय बोलतोय? हँग बोल एकदा, बोल हँग.
पुढच्या वर्षी कृष्णाचा आणू.
पुढच्या वर्षी कृष्णाची आणायचा. माझा कृष्णाचे जो ओरिजिनल स्वरूप आहे ना तोच विष्णू अवतार. नाही मग कृष्णाच आणायचा. चालेल की आता ग्रीशिका बोलली तर तसंच काहीतरी आपण करूया चॉईस, नाही का? कसं वाटलं डेकोरेशन वहिनी? मस्त ना? फक्त वहिनी विसरलेली होती, त्यांना वाटलं चुकलं वाटतं, गेलं वाटतं गणपती. जा आता बरं आदर्श चांगला की. बरं आहे, बरं आहे, ठीक आहे. चालला रे,
शाला.
चल लालबागला जायचं आपल्याला.
बोल ना, लालबागचा गणपती आपल्याच घरी आहे.
हा लालबाग बंधू, तुम्ही वाजले किती क? हा, इथं बघा, सुमितला पण दाखवला मगाशी, सूरजच राहता जरा दाखवायचा. तुला तर काल दाखवला, दर्शन होता काम करायला.
मी काम करायला नव्हतो.
अरे पण तू भेटलाच नाही ना ब्लॉग मध्ये, तू होताच कुठं गडबडीन. जुगारावा पैसे जिंकला खबर, पैसे जिंकला बंधूला झोप नाहीये, जाऊन बुटा विटा आणल्या 16,000ची. पण चांगला असं जिंकला म्हणजे काहीतरी वस्तू आणली ना. ना इथं भाई जिंकला 10,000, लगेच मोबाईलचा डिस्प्ले टाकून घेतला. त्या आला त्या जाऊ द्या. रात्रीचा मागवलेला आम्ही पिझ्झा. हे बघा, पिझ्झा काही नाही याचे पाहिजे संबंध वाटतं आमची पाचवीला पुजलेला पिझ्झा. हे बघा, इकडे एवढे वेगवेगळे प्रकारचे चीज, गार्लिक आणि जास्त करून भाई चीज कुठला, गार्लिक ब्रेड, गार्लिक ब्रेड लागतं. आणि हे यावेळी मला आवडायचं होता म्हणून मी हे वेगळा मागवला आहे. आणि घरात मंडळी सर्व मावशी वगैरे पोरे वगैरे झोपलेले आहेत. आणि मूर्ती बघा, कालपासून जोतो येते ना भाई, बोलतो डेकोरेशन क्लास आहे बोलतो, मस्त वाटतं. पण बोलतो परमनंट ठेवली का बोलतो, <laughs> परत त्याला काही इलाज नव्हता. होईल होईल होईल, चेंजेस तर होईलच पुढच्या वर्षी. चला आता आम्ही खाऊन घेतो जरासं, अजून आमचे मंडळी येतात आहे तोपर्यंत. चलो मस्तपैकी. आणि ब्लॉग काय माहिती का, प्रॉपर काढायला भेटत नाही, कोण येतं कोण नाही येत, प्रत्येकाला जेवण नाश्ता करता करता काहीच भेटत नाहीये, सर्व अशीच गडबडीत राहून जात आहे. म्हणून आता आठवलं थांबून आता पिझ्झा आणि हे लोक पण आलेत, नाही तर कितीतरी लोकांचं मला असं वाटतं ब्लॉगमध्ये घेतलाच ना, बोलतील ब्लॉग घेते का नाही, इकडे गडबड, जेवणाची इकडे जा इकडे जा, सर्व तेच चालेल. तर चला झोपतो आम्ही, भेटूया उद्या. चला, गणपती बाप्पा मोरया.